पश्चिम बंगालमधून नोकरीच्या शोधात आलेल्या चौतीस वर्षीय अनिसुर रेहमान याचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा घटनेचा प्रसंग नांदेडच्या देगलूर येथील नवीन बसस्थानक परिसरात घडला. या परिसरात विद्युत बस चार्जिंग स्टेशनचे बांधकाम सुरू होते. या कामासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला होता. पावसाळ्याच्या दिवसात हा खड्डा पाण्याने भरलेला होता, मात्र खड्ड्याभोवती कोणतीही सुरक्षा उपाययोजना करण्यात आली नव्हती. रात्रीच्या सुमारास अनिसूर बसमधून उतरल्यावर या खड्ड्यात पडला. खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बुडाल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे स्पष्ट होते की सार्वजनिक ठिकाणी सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा दुर्दैवी अपघात घडलाय आणि संबंधित गुत्तेदारांवर देगलूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय असून पुढील तपास सुरू आहे. यावेळी स्थानिक प्रशासन आणि बांधकाम करणाऱ्या कंपनीवरही लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. या घटनेने नागरिकांमध्ये सुरक्षेच्या उपाययोजनांविषयी चिंता निर्माण केली आहे आणि या प्रकरणातून भविष्यात अशा अपघातांना प्रतिबंध घालण्यासाठी कठोर पावले उचलण्याची गरज आहे.